हे आता केलं का बाई इकडे?
हो बाबा, या दिवाळीत केलं ना ते. तुम्ही येतच ना वर, आले की खालीच बसता. <laughs> तुम्हाला तर म्हणा मी मागच्या वेळेस या ना बाबा, तर तुम्ही तत्यात बसले आणि त्यातूनच गेले.
चांगलं नाही वाटत बाई ते. <laughs> आता ताई सासरे असतात तर ती बसल्या जाते अन काय आता एक येते ना वर, सांगते मला ते. <laughs> लय मस्त आहे, मोठी खोली आहे की नाही इकडे तर लय मस्त ही बाल्कनी आहे ना. हे कपाट केलं नाही आता तुम्ही?
हो, <laughs> हे मग हे स्टँड केलं, झाड हे ते ठेवायले. <laughs>
अरे लेक मस्त मस्त केलं. हो लय मोठी बाल्कनी आहे लेक, मस्त लय गमती होती तिथं.
हो बाबा, राहा ना तुम्ही, हा एक दोन दिवस राहा ना.
अरे नाही नाही बा, आताच तर 2 दिवस मोडले, आता नाही, आता हे पाय आता 3-4 वाजता आज चाललो जाऊ. हा.
<laughs> त्याले गमते का बाई, 2 दिवस तर बडे मुश्किल न राहिले ते, त्याले गमते का कोणाच्या घरी? <laughs> अन थांब ना बाबा, हा आता सगळे पाहुणे रावणे जातात, मग शांततेनं बसणं होते.
नाही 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 का बापा, बसणं बोलणं चालूच आहे, 2 दिवस झाले. हा बाई पोरीच्या घरी लय दिवस राहू नये, मन नाही राहत मग. <laughs> जवळच्या घरी उल कामापुरतं असते बाई. हा नाही तर मग कसं आहे लेक सासरा होती येऊन राहते. हा पाहुणे 10 वर्षावर चालू असेल नाही तिकडं, लय मोठा कार्यक्रम केला नाही.
हो, हे सोयरी लय आहेत ना बाबा, आणि हे जे ते फॅक्टरीचे क्लायंट आणि ते त्याची ओळखायला असल्याच्यानं ते लोकांना बोलावलं तर मोठाच झाला मग. हो माय, सोयरे गिरे संध्याचे त्या त्याला ते मोठी सासू आलती का हो, ते हे नाही दिसली बा आपली आशा नाही दिसली. नाही व आई, तर मग ते त्याले फोन केलता, पण वहिनी म्हणत की सुट्टी नाही ना दादाला भेटली, त्याच्यानं मग ते नाहीत आले. सांग दादाचाही फोन आलता, याच्या सोबत बोलला दादा, म्हणे सुट्टी नाही भेटली पण इकडे आलं की येऊ म्हणे आम्ही, असं म्हटलं दादाने.
येईन येईन येईन, इकडे आला की येईन तो. सुट्टी नशीन भेटली नाही तर कार्यक्रम सोडत नव्हता तो, येतच होता.
आणि राजकुमार दादा आणि वहिनीला तर फोन केलता, हो म्हणे आले नाहीत ते. भाऊला भेटली बाई आपल्या सुट्टी, पण आपल्या तो भाऊ जाईल नशीन भेटली ना सुट्टी. हा तिची ते उली उली लेकरायला सुट्टी नशीन भेटली नाही तर. हा मले म्हणे ना, मले म्हणे तो बाबा तर म्हणे त्याच्या भरोशावर होते म्हणे बाई तिला, तो आणते म्हणे. हा का हो तू आणत होता कधी येऊन तोंडावर पाडत होता आपल्याला, अति येऊन मग ही ही करा अतून जा आणायले, कसं वाटलं असतं? हा.
शांतता ठेवा, काही काम निघालं असेल. नाही तर का तू येत नव्हता का? ती बहीण नसती आली सून बाई, तो राजकुमार तर येतच होता. यालाच काय सुट्टी गिट्टी नशीन भेटली? नोकरी का तोंडाची असते का व?
हो आई, सुट्टी नशीन भेटली म्हणून नशीन आला. समध्या कामाला सुट्टी भेटते, तिकडे सासरवाडीला जायला तशी फुशिट्टीवर सुट्टी भेटते त्याले. बाई तिकडच्या तिकडे येऊन गेलता म्हटलं. आता ते हे सुट्टी नव्हती राम मंदिराची स्थापना झाली, राम तिकडे अयोध्येला सुट्टी नव्हती त्या दिवसाची, एका दिवसासाठी येऊन गेल्या बाई. मग बाईला सुट्टी भेटली, लेकराईले सुट्टी भेटली, भाडं तोडही पुरलं मग तिले एका दिवसासाठी येऊन जाणं. इकडे बोलावलं की मग तिले भाडं पडते, लेकराले सुट्ट्या नसतात, सबन कैती मले. <laughs> जाऊ दे ना बाई, नशीन सुट्टी तू इलेच लावतो निरा, आले तिकडे काही भेटी गिटीले. दादाही आलता का? हो दादाही आलता ना, तोंडवर करून सांगेल आम्हाला, आता चालतो म्हणे आम्ही इकडे. मला म्हणा वाटे हो रे बाबू तिकडे आला पण घर किती तू आला 500 कोसावर, बाय बापाच्या भेटीले नाही आला घरी, तिकडे सासू सासऱ्याची भेट घेतली आणि तिकडे तिकडे लंपास झाला. पण असं नाही मग तिला तर ती सोडा लागत होतो आणि एखादा येत होता उभ्या उभ्या, हा काय चालू आहे बापाचं, काय चालू आहे मायचं विचारायला, बहीणच्या घरी तर दूरच दूर, पण माय बापाला विचारायला येत नाही की काय चालू आहे तुमचं, का कसं चालू आहे, काही घेणं देणं नाही. बरं बाई बरंच बरं आहे, तिलेच म्हणून काय फायदा, आपलाच नगीना खोटा, काय लोकायले म्हणता.
बरं मुकाट्यानं राहा ना, आपण जवळच्या घरी आहो, आरामशीर बोलत जा जरा. <laughs> बाई तिची नांदी नको लागू, हे मॅट आहे, हिला काही समजतच नाही.
<laughs> हा पाय रश्मी, तो बाबा म्हणते मलाच काही समजत नाही, मला शिकवतात ज्ञान पोराला लेक मला तुलसक.
बाई आता काय म्हणतो सांग, त्याला नाही समजत तर आपण का त्याला शिकवतो का? लहान राहिला का तो त्याला शिकवायला लागते की बाबू तो ती आला तो ती. हा हे काही सहभागी म्हण आहे ना की इतक्या दूर आला तू तर मग ती एक चक्कर मार नशीन, त्याचं येणं झालं एका दिवसात येणं जाणं तर ते काही कार्यक्रम अशी हे आपलीच लावते त्याला. जाऊ दे बाई, झालं सगळं चांगलं आहे ना? हा पाहुणे काल लय वाकडं बोलत बसले मा संग काल संध्याकाळी बापा बाबा 10:30 11 वाजे लोक बसलो आम्ही. जागीच होतो तर लय बसली सांगत मग फॅक्टरीचं आलो म्हणत होतो, काम माझी काम होत आता बस 2-4 महिन्यात आहेच म्हणत उद्घाटन. मी आणलं होऊ द्या होऊ द्या म्हणलं, शांततेनं होऊ द्या सगळं. तर लय वाकड बोलत बसले.
<laughs> हाव का असं.
बरं बसा तुम्ही दोघी जणी, मी खाली बसतो, चांगलं नाही वाटत. ते मोहिनीचे काका आहेत, हा ते सासरे असतील असं म्हणजे कुठे गेले बा पाहुणे, चांगलं नाही वाटत बाई ती बसणं. हा बसा तुम्ही दोघी मायले की, नाही तर तू बी जाय बाई खाली. हा काही करू सुरू लाग बापा, हा घरचा कार्यक्रम आहे, चला मी बसतो खाली.
आई चल आपण खालीच बसू, चल <laughs> दूर आहे ना. हा बाबाला जाऊ दे, नाही तर मी देतो बाबाला दोन्ही टाइमचा डबा करून देतो अन तू थांब ना एक दोन दिवस. काय जाऊ बाई, मग त्याचं भल्लं पंचायत पडते, ते खात नाहीत ना मग भल्लं आहे ना. हा? <laughs> तुला तू एकटा हो करतील आणि घरी गेल्यावर मग हे करतील, हे खाऊ दे आणि ते खाऊ दे. येईल ना एखाद्या बाबतीत अजून. पाहिला का बाय तिला मग तुला साजरा आणला लागेल मस्त, सगळे इले दाखवायचं जगता. हा साडी गिडी मोहिनीची पाहिली का, किती मस्त साडी आहे, मस्त आहे. आणि लागे तो सासूची साडी पाहिली का? हा होय मस्त आहे, अंगठाही मस्त आहे तो.
मी काय म्हणतो,
हा हाजी काय म्हणता?
ते म्हटलं बाई लय लढे, काय तिले काही तब्येत गिब्येत नाही का तिची बराबर? हा पाहायचा दगदग दिगदग झाली लेकराले, हे बे हे बे ते. हा अंगिंग गरम झालं का? लय लढे लेकाची मग ते मी पाहिलं.
नाही नाही तर अंगिंग नाही गरम झाला, आता लेकरू शिडशिड होते ना मग कोणी घेते. हा आणि तर ते काल दिवसभर त्या हॉटेलात आणि ते दगदग होते लेकराले, दीटही होते खरं तर, कोणी येते कोणी पाहिते, दीट झाली तिले, काही नाही काढली खसं खसं दीट <laughs> निजली आता.
हा मी म्हटलं लेक बिमारच पडते म्हटलं, पाहिजे बरं पोरगी नाजूक आहे बरं ते. हा ते कसं बिमार नाही पडली पाहिजे, लेकरू बिमार पडलं की फालतू औषध गोळ्या आणि दवाखाना आणि ते लय डोक्याला झंझट आहे. हा तिले जरा जपा. हा बाबू मस्त आहे ना?
<laughs> हो हो दोन्ही लेकरं मस्त आहेत. आता जराशी दीट होते ना हो लेकराले, आता काल पहिल्यांदाच ते बाहेर नेले गाडीत बसून, हवा लागते बाहेरची. हा तर नाही तर ते नवे नवे कपडे घालतात ते ते लेकराले रुततात. हा ते जसं त्यांना लेकरं हे करतात, कोणी घेते त्याच्यानं मग लेकरू शिडशिड होते ना. <laughs> झोपेला दोघे जण झोपले, आज काही न्हाणलं नाही ते, म्हणलं न्हाणीन दैपारचं लय धामधूम चालू आहे, माय हाते सारे टिकटाचे आहेत, म्हणलं काही न्हाणत नाही, पाहिना आता घंटा भरान न्हाणीन नाही तर राहू दे आज.
राहू दे राहू दे, थंडीगार हवा आहे आज, राहू दे, काही नाही न्हा लागत, न्हाणा लागत आहे लेकराला, रोजच्या रोज नको न्हाणत जाऊ फालतूचे हे. अन सुनबाईले म्हणा आराम कर म्हणा आता. हे पाय ते काल मग बाई गेलती तर दिलती का त्या बाईले साडी?
दिली ना बापा, म्या स्वतः हातानं दिली माझ्या. आणि बाई एवढ्या धामधुमीत काऊन गेल्या म्हणलं, म्या म्हणलं चला ना बापा घरी, आजच्या हातून कोण चालल्या, तो नाही म्हणत काम आहे म्हणत नाही बाई.
हा असेन काही काम ते तर ते तिची सून काय कुठे चालली सांगे मला ते काय घरी घोरच आहे म्हणे. म्हटलं जाऊ दे जाय म्हणलं बा. म्हणून तेच म्हणलं नाही तर काल तर तुमच्या तिथून गेली ना तिच्या हाती कोणी काही दिलं नशीन. साडी दिली ना तुझ्या?
मा स्वतःच्या हातानं दिली म्या साडी बाईच्या हाती. मग अन गेल्या तर ततलं गाडी लोक गेली. मग मी बाईले काय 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 तसं परपटा थोडी जाऊ दिलं बापा. ततलं गेली मी. म्हणलं घरी चला रा म्हणलं एक दोन दिवस अची अची काय जाता म्हटलं. पोराले म्हटलं त्याच्या ते पोरगा म्हणे मले सकाळून दूध न्या लागते मामी, अन मले अमकाय अन मले ढमकाय. मी म्हणलं तुम्ही चालले जा म्हटलं, बाईले राहू द्या आणून देईन म्हटलं कोणी रवी आणि नाही तर श्याम आणि मागून धाडीन म्हणलं मी त्याले, तर बाई नाही म्हणत बाई.
हा तिच्या घरी काही घोर चालू आहे काही काम धाम आता. बरं दिलं ना तुझ्या झालं ना पद्धतशीर. बरं म्हटलं जे पाहुणे घरी आहेत आता मुक्कामी ते ते काय आता जे खायचं कसं काय तुम्ही करता का त्या बायाला सांगू आचार्याच्या?
नाही नाही आता काय होते ना हो सगळे हातोरी पातोनी कोण आहे आता, मोहिनीची काकू आहे आणि लागे रश्मीची आई आणि आज आपल्या जवळजवळची आज काही नाही जास्त काही बाईगी नाही सांगा लागत होते सगळे म्हणून केलं की.
बरं पहा मग ते तुमच्या हिशोबानं. बरं.
तुम्हाला देऊ का काय चिवडा गिवडा खाना? चिवडा आहे ना भाजेल?
नाही नाही बाबा आता मग पाहुणे संग झाला नाश्ता आता नाही पाहिजे काही. हे रश्मीचे बाबा गोदर आहेत वाटते.
काही ध्यान नाही बाई मला, नाही तर पुढे असतील हालात बसेल.
पाहतो मी.
अ बाई रश्मी स्वयंपाकाची सोय लावा लागेल ना बाई. का आहे भाजीले चिऱ्याले देऊन दे. काळ फ्रीजात का आहे बाई, गोबी गिबी आहे का? मग साजरी गोबीची भाजी होते आणि मसाल्याचा पेंडा इथं आहे, मसाल्याची गोबी करून टाक मग. हा काढ मग दे मी चिरतो. आणि हे कर पोळ्याची कणिक भिजवायला. हे कुठे गेला बाई, कुठे गेला?
हे इकडे राजू लय मोठा आहे नाही मोठा आवर आहे. हो कुठं आहे ना हे हे बाबा हे हे आता हे मातीच होतं पहिले हे पुट्टे ना ते ते घरात ते स्टाईल टाकले की नाही घरातल्या फरशा काढल्या इकडल्या जुन्या घरातल्या आणि ते होती आणून टाकल्या. <laughs> आता कसं आहे ढोराईले बांधले तिकडे गेलं ना त्याच्यानं मग हे होते टाकलं नाही ना भल्ला गाटा होत जाय तेलेच काय म्हणून फायदा लय गाटा होय हे मोठं रिकामं. पण आता कुठं म्हटलं की ते चालतेच आहे माती शेण आणि हे ते मग ते फरशा टाकल्या ती. पण यंदा ना म्हटलं हे बाई हे बांध्याचा विचार आहे. हे का चांगलंच काय हो. हो चांगलं आहे म्हणा तसे काय 2-4 वर्ष निघतात पण दरवर्षी मग हे कौल फेरा आता कौल फेरणारा भेटत नाही. कौल फुटले की नाही राजू मग ते कौलाची भल्ली पंचायत पडते. तसे हे आता पुढचे पुढचे इंग्रजी कौल टाकले आता आता बा ते प्लास्टिकचेच आहेत बा ते काही कामाची गोष्ट नाही. त्याच्यापेक्षा म्हटलं हे बांधा पण स्लॅब टाकून द्या एकदाचा टेन्शन नाही. हा कुटार असते तसं. हो ना कुटारासाठी बरोबर आहे हे तसं पाहिलं तर पण बाबा टाका बांधून. हो ते कसं आहे बाई बा आता होते तो असं वाटते करून ठेवा एक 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 सकाळी मग लेकराला जास्त टेन्शन नाही. हा लेकराच्या डोक्याला जास्त ताण नाही आला पाहिजे ना. हा <laughs> म्हणून नाही तर हे बा नाही दोन्ही पुरायले वावरात इंटरेस्ट नाही बरं. मी सांगतो मी मेल्यावर ते दुसऱ्या दिवशी ना वावर इकडे काढतीन तो शर्यत बांधतो. अरे बा ते काही झरीक नाही त्या वावरायचा.
<laughs> नाही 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 नाही, असं कसं हो राजू, नाही नाही, वावर काय लिखता तुम्ही? त्यातली गोष्ट नाही इवाय बा, तुमच्या ध्यानात नाही आलं. पण ते तर हरिकच नाही ना. ते वाटते की काय हे डाऊन बिझनेस आहे, प्रॉफिटच नाही, ढमकच नाही, डमकच नाही. पण मला सांगा तुम्ही, आता प्रत्येक गोष्टीत प्रॉफिट पाहतात का हो? नफा तोटा थोडी पाहायला जाते, वावर होय ते. हा, आता जरी आपण मागून 20 एकर आपण घेतलं, पण पहिलं 20 एकर राजू घरचं आहे ना. हा, आता ते येल्या करायला मग सांगा. अरे आता येले बरोबर दिसते ते वावर घेणं पहिलं कसं होतं ना, मला आठवते ना, म्हणजे बोले कळत आहे जसं आठवी नववी तशी मी त्या वक्ती वावर घेतलं राजू, लय मागुड्याची घाण होती. <laughs> पण आता या पोराईला कोण सांगा, तरी बी त्याने घेतलं ना. हा, मग हे लेकरायला त्याचं महत्व नाही ना. हे तर म्हणतात ना, घेतलं तर घेतलं आपण, काय होऊन राहिलं आता, कोण माहिती, त्यावेळेस गरज होती, आता कोण करते पप्पा. आणि ते फॅक्टरीचं स्तंभ कोण, फॅक्टरीचं ढमकोन, या बिझनेसमध्ये हे प्रॉफिट आहे, त्या बिझनेस तो करू, ते त्याच्याच गोष्टी सांगतात. पण आपल्याला राजू वारी का नाही वाटत? हा, तुम्ही म्हणसा म्हणलं तर ह्या माणसांना घेतो मी, पण तुम्ही म्हणसा आता घर करायला कोण नाही, पोरं तुमचे तिकडे सेटल झाले आणि तुम्ही आता हे विका, तर ते आपण मरे लोक तर काही विकत नाही बा. <laughs> नाही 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 नाही, बरोबर आहे राजू. पोरा सोराईले काय समजते, वावर का तोंडाची गोष्ट आहे का? आता सगळं बरोबर आहे म्हणून वाटते असं, पण घरचं विका नाही वाटत. बरोबर आहे तुमचं. नाही नाही, तुमच्या पोरी नाही विकत विकत <laughs> एका परी ठोका बटाई ना करतील देतील ते, पण विकणार तर नाहीत बा. म्हणून असं वाटते हे कोठं गिठं असं बांधून असं पद्धतशीर करून ठेवायला काही. हा, कारभार कसा हा ते वाटला पाहिजे ना की नाही बा, काय ऐकायला पुरत नाही. हा, आजकाल लेकराले स्टँडर्ड पाहिजे सारं. ते असं धूळ माती ते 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 पटत नाही. ते बातच मग इकडे काढतात मग ते मा ध्यानात आहे ना. ते काय बरोबर आहे ते दोघे जण आता तुम्हाला वाटत पण दोघे जण वावराच्या इकडे फिरून नेत पाहिजे, मळ्यात जातात मस्त. हो, डबे गिबे घेऊन ज्याले याले त्याले मळ्यात जातात, पण इकडे सोयाबीनच्या इकडे चक्कर मारतील, हरभऱ्याच्या इकडं काय मग आपल्याला म्हणतात ते, काय पप्पा तुम्ही दगदग करता. सांगा आता. <laughs> ते तर आहेच बा. आता तिकडे दिली सगळी बरोबरी दिसते, फॅक्टरी झाल्या दोघांचे दोन, तिकडे कमाई दिसते. आता वावराचं कसं आहे इवाय बा, आपण सहन करतो, एक वर्ष पीक होते, 2 वर्ष होत नाही. हा, मागचं पुढचं बराबर होते. पण ते आजकाल लोकांना प्रॉफिटच पाहिजे ना, ते लोक दरवर्षी नफा उरला पाहिजे. वावरात तसं नाही. वावरात कसं आहे, एक वर्ष तुम्हाला पीक दिसते, पण त्याला खर्च बी लावा लागते. हा, पण पुढचे 2 वर्ष पिकते की नाही याची बी गॅरंटी नसते. त्याच्यानुसार जपून जपूनच काम असते. आता आमच्या घरी तसंच आहे. <laughs> आमच्या घरची परिस्थिती तेच आहे. आमचं पोरगं तर येतही नाही. दिवाळीला आलं ना, त्याला म्हणा बाबू चाल ना वावरात जाऊन चक्कर मारून येऊ. राहू दे ना पप्पा, दगदग होते. ते त्यातलंच आहे आमचं हे. आता काय म्हणता आता, <laughs> आजकाल पिढीच तशी झाली. येईल नोकऱ्या आहेत आहेत आता लेकराले त्याच्या पोटापुरतं आपण काय म्हणता. त्याच्यानं आपण जास्त फोर्स नाही करत बा, तू ये की नको येऊ, आपण करतो. मी करतो ये बा, मी समजा घरीच करतो, माझ्या वावर घरीच असतात. अरे हो राजू, केलता राजकुमारले फोन केलता लगे, ते सुनबाई बोलली होती तिच्या बहिणी संग, येतो म्हणा, ते आले नाहीत पल्ले. ते सुट्टीच नाही भेटली त्याले. <laughs> आलता त्याचा फोन मला, म्हणे म्हणे पप्पा जमून नाही राहिलं. म्हटलं जाऊ दे, मी आलो ना. <laughs> अन मीन म्हणे इकडे आलो की म्हटलं ये जो. <laughs> ते आता सुट्टी थोडंसं काही असेल प्रॉब्लेम, <laughs> सुट्टी नाही भेटली म्हणे. म्हटलं जाऊ दे म्हटलं.
असं आहे या पोरायचं. नोकरी एक दिवसाची सुट्टी देत नाही तरी बी द्यायला ते प्यारा आहे ना आपली जमीन. हा, तूच मालक तूच चालक, कोई दिवशी कोणत्याही दिवशी सुट्टी द्या आणि कोणत्याही दिवशी कामाला जाय, पण तरी द्यायला पटत नाही, कारण ती मेहनत आहे ना. हा? <laughs> नाही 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 नाही, तसं काही नाही. आता ते लागला बा नोकरी, आता आमच्याकडे काय माहित बा काय करते तो. <laughs> त्याला तर म्हटलं बा शिक, म्हटलं बा लागून जाय, हा इकडे काही पाहू नको. हाव म्हणलं मी मी लोक सांभाळतो बा समजा. पण आता काय सांगा राजू. नाही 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 नाही, शिकेन ना शिकेन ना. काय त्यानं मग काय सीईटी दिली ना, मग आलतो तो बोलला आता माझा संग. हुशार आहे तसा. हो सध्या तर दिसते बा आता, मग काय सांगा आता <laughs> पुढे ते चालू आहेत बा त्याचे ते क्लासेस ते इंजिनिअरिंगचे. आता कोणतं कोणतं कॉलेज भेटते काय भेटते त्याच्यावर आहे ते. नाही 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 नाही, हुशार आहे तो, करीन करीन तो.
अरे बाबड्या इकडून चाल, इकडून. हे बाय इकडून चाल. ओय माहिती आहे काय ते काका तर उभे आहेत, चाल इकडूनच.
अरे हे रश्मीची मावशी आली. या या या, इकडून यायला चालते या. हे मावशी आहेत का रश्मीची? हो. <laughs> अरे का रे लय उशीर केला, फोन नाही झाली का बाई?
नाही ना बापू, ते की नाही बरंच नव्हतं. त्याच्यात बापा आम्हाला त्या कार्यक्रमाच्या दिवशी येता नाही आलं. असं वाटलं ते बरं वाटलं की जाऊ जाऊ, ऐन त्या दिवसाला काही ते बरं नाही वाटलं, तापच होता म्हणून बापा बारशाच्या दिवशी येऊ नाही शकलो. ते बा तरी आज मग त्यांनी धाडलंच आम्हाला, बबड्याला म्हणत तू सुट्टी का आणि जाय आईले घेऊन <laughs> म्हणून याले आणलं बापा संग.
अरे हो का, हा मुलगा आहे का? ये रे ये रे बेटा ये. हो नमस्कार. नमस्कार, ये ये. काय करून राहिला रे बा तू, काय चालू आहे? तू डॉक्टर होऊन राहिला बा, ये बा तू डॉक्टर होऊन राहिला ना, नीटची परीक्षा दिली ना, नीट पास झालं ना. हा. अरे ले बाबा रे, मस्त आहे बा मग. ये मग. हो ये मग, जाय मग घरात. अरे अरे बाई, तुझी मावशी आली ना?
अरे मावशी का हो? हा आज आली का? किती वाट पाहून राहिली?
<laughs> अहो बाई रश्मी, तर काकाली तब्येत नव्हती उभे बरोबर, ते तापच होता त्याच्याच्यानं आम्ही बारशा दिवशी येऊ नाही शकलो माय. ते बाय अजूनही ताप काही बरा नाही झाला त्याचा, तर शेवटी बबड्याला घेऊन आली मग. म्हणलं माय उशिरा का होईना पण जाऊ, लेकरं पाहून तर येणं होते आपलं. <laughs> कार्यक्रम नाही लागला बाई आमच्या हाती.
हो का? का हो, कशी आहे माझ्या काकाची तब्येत चांगली आहे? दवाखाना नाही केला का?
हो हो, मग काय तर माय दवाखाना गिवाखाना झाला. आता ताप म्हणलं की बाई कसं 4-5 दिवस जातातच त्याच्यात.
हो ये रे बाबड्या. <laughs> पप्पा हा ना माझा मावस भाऊ आहे, हा MBBS ला आहे.
हो ना, सांगितलं ना मी बाबा ना. हो ये रे बा ये. हो काका, तुम्ही बारशाच्या दिवशी चालेल सर? नाही नाही बा, आम्ही आलेल्या दिवशी. ये हे पाय, हे ना मोहिनी ताई आहे की नाही तिचे काका. हो का, नमस्कार.
बाई रश्मी चल ना माय आपण अंदर, अति उभं राहून साजरं दिसते काही वैभव आहे खरे.
हा चल, बरं झालं आज आली. आता आई चाललीच होती संध्याकाळची, पण तोही भेटी नसती झाली मग. बरं झालं लवकर आली तू. चल मग.